नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star News.
Vita येथील आदर्श कॉलेजमध्ये सोमवार दिनांक 29 जुलै रोजी BCA Bachelor of Computer Application प्रवेश प्रक्रिया व BCAच्या अभ्यासक्रमासाठी घेतली जाणारी केंद्रीय प्रवेश परीक्षा यावरती मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती प्रभारी प्राचार्य डॉक्टर निवासराव वरेकर यांनी दिली. आदर्श कॉलेजमध्ये सन 2008 पासून BCA Bachelor of Computer Application हा पदवी अभ्यासक्रम सुरू आहे. या अभ्यासक्रमासाठी नुकतीच AICTE कडून मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षापासून प्रवेश प्रक्रियेत बदल करण्यात आला आहे. याची सविस्तर माहिती कार्यशाळेत देण्यात येणार आहे. तसेच या अभ्यासक्रमाची केंद्रीय प्रवेश परीक्षा CET रविवार दिनांक 4 ऑगस्टला आहे. त्याचीही माहिती या परिसरातील विद्यार्थ्यांना समजावून देण्यासाठी अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष IQAC आणि BCA विभागाच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. पालक व विद्यार्थ्यांच्या सर्व शंका समाधान या निमित्ताने करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थी व पालकांनी कार्यशाळेचा लाभ घ्यावा, असे आवाहन कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर निवासराव वरेकर यांनी केले आहे. रमेश जाधव, 7 star News, Vita.